रामकृष्ण हरी मंडळी, जेव्हा आपण बाजारातून सुकं खोबरं घेऊन येतो तर ते पावसाळ्यामध्ये कधी कधी खराब होण्याची शक्यता असतं, त्याला बुरशीसारखं येतं किंवा हे खोबरं आपण वर्षभर साठवून कसं ठेवायचं याबद्दलची अचूक माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर बघा, हे माझं 2 वर्षापूर्वीचं खोबरं आहे, त्यातल्या काही वाट्या उरलेल्या आहेत. अगोदरच मी या वाट्या स्वच्छ करून ठेवल्या होत्या, त्याला 2 वर्ष झाली तरी मी हे खोबरं अगदी नव्यासारखं आहे. तर तुमच्या कितीही खराब वाट्या असू द्या, पहिल्यांदा त्या वाट्या आपण ओल्या कपड्याने अशा व्यवस्थित पुसून एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहेत. कारण की जेव्हा आपण विकतच्या ओलं खोबरं घेऊन येतो, सुकं खोबरं घेऊन येतो तेव्हा ते थोडंसं काळपट असतं किंवा त्याच्यावरती धूळ वगैरे असते. त्यासाठी आपण ओल्या कपड्याने अशा वाट्या स्वच्छ धुवून पुसून घेणार आहोत. तुम्ही धुवून घेऊ नका, धुवून घेतलं म्हणजे त्यामध्ये जास्त पाणी शोषलं जातं आणि ह्या वाट्या खराब देखील पडू शकतात किंवा चिरडू शकतात. त्यासाठी फक्त ओल्या कपड्याने वाट्या ह्या व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. स्वच्छ करून घेतल्यानंतर ह्या वाट्या आपल्याला उन्हामध्ये एक 3 ते 4 तास सुकत ठेवायच्या आहेत. दिवसभर किंवा जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही, 2-3 तास ठेवल्या तरी देखील चालेल. तर 3 तासानंतर बघा वाट्या छान सुकलेल्या आहेत, अगदी कठीण झालेल्या आहेत, स्वच्छ अशा वाट्या झाल्यात. आता काय करायचं तर हे खोबरं जास्त काळ टिकून राहावं, याला बुरशी लागू नये यासाठी आपण थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि हे खोबरेल तेल तुम्ही हाताच्या किंवा कपड्याच्या मदतीने या सर्व वाटीसनी आपण पुढच्या बाजूने आणि मागच्या बाजूने व्यवस्थित लावून घेणार आहोत. खूप जास्त देखील तेल लावायचं नाही, कारण की जास्त जर तेल लावलं जर अतिप्रमाणात तर त्याचा वास देखील काही काळांतरानंतर येऊ शकतो. त्यासाठी अशा प्रकारे व्यवस्थित आपण या वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे. पावसाळा सुरू झाला की अशा काही वस्तू असतात त्या घरामधल्या खराब व्हायला सुरुवात होते, त्याला बुरशी लागू लागते आणि त्यानंतर तुम्ही जर हे खोबरं तसंच वापरलं तर त्याचा चिवट वास लागतो किंवा हे खोबरं कडू देखील चवीला होतं. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित या वाट्या वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवल्या तर नक्कीच या वाट्या अजिबात खराब होणार नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या वाट्यांना आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल लावल्यानंतर सुद्धा आपल्याला पुन्हा उन्हामध्ये 2 ते 3 तास ठेवायचं आहे, म्हणजे हे तेल असतं ते व्यवस्थित सुकून जातं, या वाट्यावरती अतिरिक्त प्रमाणात तेल राहत नाही आणि आपण खोबरेल तेलच वापरलेलं आहे त्यामुळे या वाट्यांचा वास देखील येत नाही. कधी कधी काय होतं, आपण अशा ज्या जास्त प्रमाणात वाट्या घेऊन येतो आणि पावसाळ्यामध्ये त्या पिवळ्या देखील पडतात आणि पिवळ्या पडल्यानंतर त्या कडू लागतात. त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला त्या स्वच्छ करून ठेवायच्या आहेत. तर बघा, पुन्हा आपण एक तासभर उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत त्या वाट्या. तर आता ह्या वाट्या आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर तुम्ही कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये, प्लॅस्टिकच्या किंवा काचेच्या भरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये देखील या वाट्या तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फक्त घट्ट झाकणाच्या आपण ह्याच्यामध्ये डब्यामध्ये वाट्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर जेव्हा तुम्ही उन्हामधून आणाल तर उन्हामधून आणल्यानंतर लगेचच डब्यामध्ये तुम्ही झाकून ठेवू नका. 1 तास ते 2 तास तुम्हाला असंच घरामध्ये या वाट्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर वाट्या पूर्णपणे थंड जेव्हा होतील तेव्हा थंड झाल्यानंतरच तुम्हाला या वाट्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. उन्हामधून आणलेल्या लगेच आपण ठेवल्या तर त्या वाट्याचा वास देखील होऊ शकतो आणि कुबट असा वास येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित वाट्या थंड झाल्यानंतर डब्यामध्ये अशा प्रकारे स्टोअर करून आपण वर्षभरासाठी ठेवू शकतो. नक्कीच अशा प्रकारे वाट्या तुम्ही खोबऱ्याच्या वाट्या व्यवस्थित स्टोअर करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल आणि वर्षभर ह्या वाट्या खराब होणार नाहीत. धन्यवाद.